अंतराळ, स्पेस, अवकाश कोणतेही शब्द वापरले तरी त्याबद्दलचं आपलं आकर्षण काही केल्या कमी होत नाही. आणि इस्रोने नुकतंच अवकाशात एक प्रयोग केला आहे आणि तो यशस्वी सुद्धा झाला आणि भारताची मान पुन्हा एकदा गर्वाने ताठ झाली. तर इस्रोने तीस डिसेंबर रोजी रात्री दहा वाजता श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून अंतराळ डॉकिंग प्रयोग मोहीम प्रक्षेपित केली होती. या अंतर्गत P S L V C sixty रॉकेटच्या साहाय्यानं पृथ्वीपासून चारशे सत्तर किलोमीटरवर दोन अंतराळ यान तैनात करण्यात आले. सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या मोहिमेत दोन अंतराळात जोडले जाणार होते, परंतु ते पुढे ढकलण्यात आलं. त्यानंतर नऊ जानेवारीला डॉक करण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र अंतराळ यान तीन मीटरच्या जवळ आणल्यानंतर तांत्रिक अडचणींमुळे डॉकिंग होऊ शकलं नाही. आणि आता भारत अंतराळात डॉकिंग करणारा चौथा देश ठरलाय. जाणून घेणार आहोत याच भारताच्या यशाबद्दल, डॉकिंग बद्दल आणि पुढे होणाऱ्या त्याच्या संभाव्य फायद्यांबद्दल प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आता अंतराळात डॉकिंग करणारा भारत चौथा देश ठरला. तर डॉकिंग म्हणजे काय? तर दोन स्पेसक्राफ्ट एकत्रित जोडणं. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं म्हणजेच इस्रोनं एक ऐतिहासिक यश आता मिळवलंय. इस्रोनं आपल्या SpaDeX Mission अंतर्गत पृथ्वीच्या कक्षेत दोन उपग्रहांचा यशस्वी डॉकिंग केला आहे. या यशस्वी डॉकिंगमुळे भारत अमेरिका, रशिया आणि चीन नंतर चौथा देश ठरलाय, जो अवकाशात दोन उपग्रहांची यशस्वी डॉकिंग प्रक्रिया पूर्ण करू शकतो. हे डॉकिंग जो एक महत्वाचा अंतराळ तंत्रज्ञान प्रयोग होता, त्यानं भारताच्या अवकाश संशोधन क्षेत्रात नवा टप्पा गाठलाय. स्पॅडेक्स मिशनचा मुख्य उद्देश म्हणजे दोन लहान अंतराळ यानांची कक्षेत भेट घडवून आणणं, त्यांची डॉकिंग आणि अनडॉकिंग प्रक्रियांचा अभ्यास करणं आणि आवश्यक तंत्रज्ञान विकसित करणं. या यशस्वी प्रयोगानं भारताच्या भविष्यकालीन अवकाश मोहिमांसाठी एक महत्वाची पायाभूत सुविधा उभारली आहे. इस्रोनं पंधरा मीटर आणि नंतर तीन मीटरच्या अंतरावर असलेल्या या दोन्ही उपग्रहांची अचूक डॉकिंग केली, ज्यामुळे डॉकिंग अचूकतेचं एक उत्तम उदाहरण समोर आलं. जोडण्यात आलेल्या स्पॅडेक्स ए आणि स्पॅडेक्स बी या दोन उपग्रहांमधलं अंतर पंधरा मीटरवरून हळूहळू तीन मीटर पर्यंत आणलं गेलं. त्यानंतर दोन्ही उपग्रहांमधल्या यंत्रणेची तपासणी करून ते एकमेकांना जोडले गेले. त्यांच्यातील जोड स्थिर असल्याची खात्री केली गेली, असं इस्रोनं म्हटलं. अंतराळात अशा प्रकारे डॉकिंग करणं अत्यंत आव्हानात्मक असू शकतं. ते करण्याचं तंत्रज्ञान भारताकडे असल्याचं दाखवून देण्यात इस्रोला यश आलं. आता या स्पॅडेक्स मिशनची सुरुवात ही गेल्या वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये झाली आणि या अंतर्गत भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून SpaDeX Mission अंतर्गत तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भारतीय वेळेनुसार रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी दोन उपग्रह अवकाशात प्रक्षेपित करण्यात आले. स्पॅडेक्स मोहिमेचा उद्देश अवकाशयानांना डॉक आणि अनडॉक करण्यासाठी आवश्यक तंत्रज्ञान विकसित करणं हा होता.
स्पॅडेक्स मिशन मध्ये दोन लहान अंतराळ यानांचा समावेश असतो. प्रत्येक यानाचं वजन अंदाजे दोनशे वीस किलो असतं. हे दोन्ही भाग एकाच रॉकेटमधून ठेवून प्रक्षेपित केले जातील. यांना P S L V C sixty रॉकेटद्वारे प्रक्षेपित केलं गेलं. पृथ्वीपासून चारशे सत्तर किलोमीटर अंतरावरील कक्षेत म्हणजेच पृथ्वीच्या खालच्या कक्षेत हा प्रयोग करण्यात आला. यामध्ये एक chaser S D X O one नावाचा उपग्रह आणि दुसरा target S D X O two नावाचा उपग्रह होता. या मोहिमेचं उद्दिष्ट यशस्वी डॉकिंग करणं आणि त्या डॉक केलेल्या अंतराळामध्ये वीज पुरवठा करणं आणि अनडॉकिंग नंतर पेलोड संचालन करणं हा होता. अवकाशात एका अंतराळ यानाला दुसऱ्या यानाशी जोडण्याला डॉकिंग करणं म्हणतात, तर जोडलेल्या दोन यानांना वेगळं करण्याला अनडॉकिंग म्हणतात. या स्पॅडेक्स मिशन अंतर्गत एखाद्या अंतराळ यानाला डॉक आणि अनडॉक करण्याच्या क्षमतेचं प्रदर्शन केलं गेलं. स्पॅडेक्स मिशन हे कमी खर्चात विकसित केलेल्या तंत्रज्ञानाचं प्रदर्शन दाखवण्याचं मिशन देखील आहे. भारताच्या अंतराळ मोहिमांशी संबंधित असलेल्या महत्वाकांक्षांच्या दृष्टीनं हे तंत्रज्ञान अतिशय महत्वाचं मानलं जातं. यामध्ये भारतीय अंतराळ स्थानकाची निर्मिती करणं आणि भारतीय अंतराळवीरांना चंद्रावर पाठवणं यांसारख्या मोहिमांचा समावेश आहे. एखादी सामान्य मोहीम पार पाडण्यासाठी अनेक रॉकेट प्रक्षेपित करणं आवश्यक असतं, तेव्हा त्याला इन स्पेस डॉकिंग तंत्रज्ञानाची आवश्यकता असे. जसं की स्पॅडेक्स मिशन अंतर्गत अंतराळात पाठवलेले दोन उपग्रह चेजर आणि टार्गेट हे दोघंही पृथ्वीभोवती प्रचंड वेगानं फिरतील. दोघांनाही एकाच गतीनं एकाच कक्षेत ठेवलं जाईल, परंतु सुमारे वीस किलोमीटर अंतरानं वेगळं केलं जाईल. याला फार रेव्हिडन्स असंही म्हणतात. आता स्पॅडेक्स मिशन भारतासाठी का महत्वाचं होतं? तर स्पॅडेक्स मिशनच्या यशानंतर भारत हा स्पेस डॉकिंग तंत्रज्ञानाचा जगातील चौथा देश ठरला. अंतराळात डॉक करणं हे एक कठीण काम आहे. सध्या केवळ अमेरिका, रशिया आणि चीन हे स्पेस डॉकिंग तंत्रज्ञानामध्ये सक्षम असल्याचं मानलं जातं. त्यामुळे स्पॅडेक्स मिशनद्वारे भारताला स्पेस डॉकिंग तंत्रज्ञानावर प्रभुत्व मिळवण्याची ही संधी होती. केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी म्हटलं होतं की हे मिशन स्पेस डॉकिंग मध्ये प्रभुत्व मिळवून भारताचं नाव महत्वाच्या देशांच्या यादीत घेऊन जाईल. ते म्हणाले की चांद्रयान चार आणि भविष्यातील भारतीय अंतराळ स्थानकाच्या निर्मितीसारख्या दीर्घकालीन मोहिमांसाठी डॉकिंग तंत्रज्ञान महत्वाचं आहे. तसंच गगनयान मोहिमेच्या यशासाठी देखील ही मोहीम अतिशय महत्वाची असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. भारतानं त्याच्या डॉकिंग यंत्रणेचं पेटंट घेतलं. या डॉकिंग यंत्रणेला इंडियन डॉकिंग सिस्टीम असं नाव देण्यात आलं आहे. इस्रोनं या डॉकिंग प्रणालीचे पेटंटही घेतलं. कोणतीही अंतराळ संस्था या अत्यंत गुंतागुंतीच्या प्रक्रियेचे तपशील शेअर करत नसल्यानं भारताला स्वतःची डॉकिंग यंत्रणा विकसित करावी लागली. सोळा मार्च एकोणीसशे सहासष्ट रोजी जेमिनी एट मोहिमेत अंतराळात दोन अंतराळ यानांचं पहिलं डॉकिंग पूर्ण झालं. जेमिनी एट अंतराळ यान एजेना लक्ष वाहनासह डॉक झालं.
जे त्याच दिवशी आधी प्रक्षेपित केलं गेलं होतं. तीस ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी सोव्हिएत युनियन म्हणजेच रशियाने प्रथम दोन अंतराळयान अवकाशात सोडले. मानवरहित कॉस्मॉस एकशे शहाऐंशी आणि एकशे अठ्ठ्याऐंशी नंतर आपोआप डॉक केले गेले. डॉकिंग हे रशियाच्या उड्डाण कार्यक्रमात एक महत्वाचं पाऊल होतं. चीनचं पहिलं स्पेस डॉकिंग दोन नोव्हेंबर दोन हजार अकरा रोजी झालं, जेव्हा अनक्रूड शेन्झो आठ अंतराळयानानं तियांगोंग वन स्पेस लॅब मॉड्यूलसह यशस्वीपणे डॉक केलं. हे डॉकिंग चीनमधील गान्सू येथील जिकुआन सॅटेलाइट लॉन्च सेंटरमध्ये झालं. आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये भारतानं या यादीत चौथा क्रमांक पटकावला. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.